मुक्ताईनगर तालुका येथील पुरनाड पुलाचे काम मंगळवारी सकाळी पुन्हा सुरू करण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काम बंद पाडण्यासाठी जोरदार आंदोलन केले. दरम्यान पोलिसांनी बळाचा वापर करीत शेतकऱ्यांना उचलून नेल्याने संतप्त झालेल्या आमदार चंद्रकांत पाटील यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केल्याने त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत असे की मुक्ताईनगर पुरनाड फाटा दरम्यान इंदोर राष्ट्रीय महामार्गाचे काम आज पोलीस बंदोबस्तात सुरू करण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काम बंद करण्यासाठी आंदोलनाचे हत्यार उपसले. पोलिसांनी बळाचा वापर करीत शेतकऱ्यांना ताब्यात घेतल्याने आमदार चंद्रकांत पाटील घटनास्थळी दाखल होत त्यांनी काम बंद करण्याची मागणी लावून धरली. मात्र प्रांताधिकाऱ्यांनी काम सुरूच राहील असा पवित्रा घेतल्याने आमदार अधिकच संतप्त होत त्यांना रास्ता रोको आंदोलन सुरू केले. अधिकाऱ्यांनी विनंती करून आमदारांनी आंदोलन मागे न घेतल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. या महामार्गाच्या कामात अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या असून त्यांना योग्य मोबदला मिळत नसल्याने हा वाद अधिकच चिघळत आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.